जर तुमच्या घरच्यांना वाटत असेल ना तुम्हाला स्वयंपाकच नीट करता येत नाही म्हणून, मग त्यांना एक वेळेस अशी kaju curry खाऊ घालून बघा, नुसते तोंडाकडेच बघत राहिले पाहिजेत बघा. मग त्यासाठी काय करायचं माहिती का, सगळ्यात पहिलं तर काजू घ्यायचे बरं का. आता हे आपण पेस्ट करणार आहेत काजूची, त्याच्यामुळे याला आहे ना गरम पाण्यात भिजायला घालायचं. गरम नसेल घालायचं तर 1-2 तासासाठी ना याला भिजायला ठेवायचं, मस्तपैकी पेस्ट होऊन जाते. नंतर कांदे घ्यायचे कापायला. आता कांद्याला आहे ना एकदम बारीक कापायचं बरं का, जेवढं बारीक होईल ना तेवढं, कारण की याची पेस्ट करायची नाही. आणि टमाटरला मोठ्याला कापा, आडाम तोडाम कसं कापून द्या आणि लगेच त्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाका, फक्त टमाटरला, आणि त्याचं बारीक पेस्ट करून घ्या. नंतर काजू घ्यायचे भिजल्याच्या नंतर आणि थोडंसं पाणी टाकून आहे ना मिक्सरच्या भांड्यात त्याला पण बारीक करून घ्यायचं, असं चांगली पेस्ट झाली पाहिजे. नंतर एक कढाई ठेवायची गॅसवर, त्याच्यामध्ये तेल टाकायचं आणि दुसरे काजू घ्यायचे परत आणि त्याला आहे ना चांगलं असं तळून घ्यायचं बघा. आता काजू तुमच्या आवडीप्रमाणे टाका, तुम्हाला जेवढे टाकायचे, कारण की थोडे महाग पण असतात, त्याच्यामुळे विचार करून टाकावं लागतात ना. काजूला काढून घ्यायचं आणि त्याच तेलामध्ये जिरे टाकायचे आणि कापून घेतलेला कांदा टाकायचा. कांद्याचा कलर चेंज होतोय ना याला याच्यात भाजून घ्यायचं. नंतर त्याच्यामध्ये अद्रक लसणाची पेस्ट टाकायची, त्याला सुद्धा भाजून घ्यायचं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मसाले टाकायचे. तर इथं मी लाल मिरची पावडर, थोडीशी धन्याची पावडर, थोडीशी हळद आणि थोडासा गरम मसाला आणि थोडीशी पनीर मसाला टाकलाय. आता हे मसाल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि टमाटरची पेस्ट टाकून द्यायची याच्यामध्ये. आता मीठ टाकायचं चवीपुरतं आणि ह्या मसाल्याला चांगलं तेल सुटूस ना भाजून घ्यायचं. नंतर काजूची पेस्ट टाकायची याच्यामध्ये आणि आता चांगलं थोडंसं तेल सुटलेलं दिसलं का मग याच्यामध्ये आता आपण पाणी टाकणार आहेत बघा. आता पाणी जास्त पण नाही टाकायचं, कारण की kaju curry थोडीशी घट्टच असते बघा, त्याच्यामुळे गरम पाणी टाकायचं बरं का याच्यामध्ये. आणि उकळी आल्यासारखं झालं का मग याच्यात आपण तळून घेतले होते ना ते काजू टाकून द्यायची आणि एकदम असं मीडियम गॅस, बारीक गॅसवर आहे ना याला 7-8 मिनिटं मस्तपैकी उकळी आणून घ्यायची. आता बघा एकदम मस्तपैकी तेल सुटलेलं आहे आणि रेडी झालेली आहे. आणि नंतर आता गॅस बंद करायच्या आधी ना थोडीशी कसुरी मेथी हातावर चोळून टाकायची आणि आता गॅस बंद करायचा आणि लगेच वाढून घ्यायची खायला. असली जबरदस्त लागते ना, तुम्ही ज्यालाही खाऊ घालताना ते नुसतं खुशच होणार आणि तुमची तारीफ करीत राहणार बघा. माझ्या घरी जर मी बनवली ना तर तो दिवस नुसता माझा आनंदाचाच असतो. तर तुम्ही सुद्धा एक वेळेस बनवा आणि मला कमेंट करून नक्की सांगा.